तसेच श्री माऊली आवाळे बोलावडे, समीर जगदाळे बोलावडे, तसेच विकासजी कोंबळे ग्रामपंचायत वाकांबे, स्वप्नीलजी आवाळे बोलावडे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्व मान्यवरांचे स्टेजवरती सहर्ष स्वागत. भोर तालुक्यातून आदर्श गाव बोलावडे या ठिकाणी आमच्या विनंतीस मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल सर्व मान्यवरांचे खूप खूप धन्यवाद.
श्री साई गोविंद पथक चुनाभट्टी या ठिकाणी पाच मानवी मनोरे बसणार आहेत. पाच थराची सलामी हे चुनाभट्टीवरतून आलेलं गोविंदा पथक श्री साई गोविंद पथक या ठिकाणी देत आहे. तीन थर, चौथ्या थराकडे वाटचाल हे गोविंदा पथक करतायत. चला, पुढच्या गोविंद पथकाला विनंती आहे की आपण तयार राहा. श्री साई गोविंद पथक चुनाभट्टी पाच थराची सलामी या दहीहंडी उत्सवाला देत आहे. तीन, चार आणि पाच थराची ही सलामी इंडोनेशियावरतून ही स्टाईल मागवली आहे. क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्या.